बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्समध्ये सभा सुरू आहे, तर राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांची मुंबईमध्ये बांद्रा पूर्वमध्ये सभा होतीये, तिथेही जाऊया.
त्याशिवाय दुसरा कोणताही पक्ष अशा प्रकारची भूमिका महाराष्ट्राच्या हितासाठी घेऊ शकत नाही. आणि म्हणून या निवडणुकीला एक आगळं वेगळं अशा प्रकारचं महत्त्व मी देऊ इच्छितो. या निवडणुकीच्यासाठी काँग्रेसच्या वतीनं उमेदवार असतील, भाजपच्या वतीनं असतील, शिवसेनेच्या वतीनं असतील, राष्ट्रवादीचे आहेत, कदाचित मनसे आणि काही अपक्ष सुद्धा असतील. आपण बघतो आहोत, देशाची सूत्र ज्यांच्या हातामध्ये सोपवली गेली त्यांच्याबद्दलचा लोकांचा भ्रमनिरास हा फार थोड्या कालखंडामध्ये झाला. एकच उदाहरण द्यायचं झालं तर उत्तर प्रदेशमध्ये देशाचे प्रधानमंत्री श्री मोदी स्वतः विजयी झाले आणि काही दोन चार सोडल्या तर बहुतेक सगळ्या जागा त्यांच्या विजयी झाल्या. त्याच उत्तर प्रदेशमध्ये एक महिन्याच्या पूर्वी विधानसभेची निवडणूक झाली, पोटनिवडणूक झाली 9 ठिकाणी, आणि त्या 9 पैकी 8 ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांचा पराभव झाला. जे राज्य लोकसभेला 90% जागा भाजपला देते ते राज्य विधानसभेला 90% जागेवर पोटनिवडणुकीत भाजपचा पराभव करतं. हा 3 महिन्यातलं परिवर्तन आज उत्तर प्रदेशमध्ये बघायला मिळते. मी चौकशी केली, लोकांना विचारलं युपीमध्ये जाऊन की हा बदल कसा झाला एवढ्या लवकर. उत्तर प्रदेश शेतीच्या दृष्टीनं महत्वाचं राज्य आहे. देशातलं गव्हाचं उत्पादन अधिक तिथं होतं, देशातलं क्रमांक 1 ऊसाचं उत्पादन त्या ठिकाणी होतं, देशातल्या अनेक डाळींचं उत्पादन त्या ठिकाणी होतं. तिथला शेतकरी हा महत्वाचा राज्याच्या दृष्टीने घटक आहे आणि त्यांची संख्याही जवळपास 60% पेक्षा जास्त आहे. त्या 60% लोकांना विचारल्याच्या नंतर त्यांच्याकडून उत्तर आलं की आमच्या हिताची जपणूक करण्याच्या संबंधीचा विश्वास हा भारतीय जनता पार्टीच्या वतीनं मोदींनी दिला होता, पण गेल्या 3 महिन्यामध्ये शेतीमालाच्या किमतीचे प्रश्न असतील, शेतीमाल निर्यातीचे प्रश्न असतील, त्याच्यामध्ये ग्रामीण भागातल्या लोकांच्या हिताची जपणूक करण्याची नीती ही भारतीय जनता पार्टीची नाही आणि त्याची जबरदस्त.
राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार मुंबईमध्ये बांद्र्यामध्ये भाषण करतायत. उद्धव ठाकरेंचं भाषण थोड्याच वेळामध्ये सुरू होणार आहे आणि नरेंद्र मोदी सुद्धा बोरिवलीला पोहोचलेले आहेत. प्रचार सभांचा धडाका आहे. एक ब्रेक घेऊया आणि पुन्हा येऊया. पहा फक्त IBN Lokmat.